अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी मुंब्रा पोलीस स्टेशनचे एन डी पी एस पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना आदेशित केले होते. या अनुषंगाने मुंब्रा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार तसेच जाधव हे पथक हद्दीत पेट्रोलिंग करत असताना काळसेकर परिसरातील ऐरोली मुंब्रा बोगद्याजवळ कौसा मुंब्रा तालुका जिल्हा ठाणे येथे निर्जन ठिकाणी एक इसम संशयितरित्या उभा असल्याचे दिसल्याने पोलीस पथक त्याच्याजवळ गेले असता सदर इसम त्या ठिकाणाहून पळून जाऊ लागल्याने पोलीस पथकाने सदर इसमाचा पाठलाग करून त्या शिताफीने ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक नितीन पगार यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचांच्या उपस्थितीत सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील पिशवीमध्ये दोन किलो दोनशे पाच ग्रॅम चरस अंदाजे एक करोड दहा लाख पंचवीस हजार रकमेचा व्यापारी मात्रा असलेला अंमली पदार्थ मिळून आला. आरोपी नामे मोहम्मद हारून हसरत अली सिद्दीकी, वय वर्ष बेचाळीस, राहणार मुंब्रा, तालुका जिल्हा ठाणे याच्या विरोधात गुन्हे रजिस्टर क्रमांक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस N D P S act कलम आठ क दो वीस ब एक अ एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून माननीय न्यायालयाने दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस पर्यंत आरोपीला पोलीस कोठडी दिली आहे. आरोपी मोहम्मद हारून हसरत अली सिद्दीकी हा सदरचा अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात जम्मू काश्मीर राज्यातून विक्रीकरिता घेऊन येत असल्याचे तपासात निष्पन्न झालेले असून आरोपी ठाणे परिसरात अंमली पदार्थाची विक्री करत होता. तसेच आरोपितावर अजमेर राजस्थान येथे गुन्हा दाखल असून त्याच्या विरोधात अजून किती गुन्हे दाखल आहेत याबाबत तपास करण्यात येत असून आरोपिताचे जम्मू काश्मीर संपर्काबाबत देखील अधिक तपास करण्यात येतो आहे. मुंब्रा पोलीस ठाणे एन डी पी एस पथकाने कारवाईचा धडाका कायम ठेवत आजपर्यंत तीनशे चोवीस सेवन करणाऱ्यांना आणि सत्तावीस ताबा कारवाई करण्यात आलेल्या आहेत. ताबा कारवाई दरम्यान एकूण तीन करोड एकेचाळीस लाख पाच हजार किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. एन डी पी एस पथकामार्फत अंमली पदार्थाची विक्री आणि सेवन करणाऱ्या इसमांवर यापुढे देखील अशाच प्रकारे कठोर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त कळवा विभाग श्रीमती प्रिया डमाले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
कॉन्फरन्स ठेवलेली आहे. नेमकं काय कारण आहे आणि काय किती मालमत्ता भेटलेला आहे?
मुंब्रा पोलीस स्टेशनचे जे एन डी पी एस पथक आहे त्यांना त्यांनी एन डी पी एस कारवाई केलेली आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे दोन किलो दोनशे पाच ग्रॅम चरस जे आहे ज्याची किंमत एक करोड दहा लाख पंचवीस हजार रुपये आहे, हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तर मुंब्रा पोलीस स्टेशनचे एन डी पी एस सेलचे अधिकारी आहेत सपोनी केदार आणि सपोनी जाधव आणि त्यांचे पथक हे मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना काळसेकर परिसरामध्ये ऐरोली मुंब्रा ब्रिज बोगद्याजवळ त्यांना एका निर्जन स्थळी एक इसम संशयितरित्या उभा असताना दिसला. त्याच्याजवळ गेले असता तो तिथून पळून जाऊ लागला. त्याच्यामुळे त्यांना संशय आल्याने त्यांनी त्याला ताब्यात घेतले आणि मुंब्रा पोलीस स्टेशनचे पोनी पगार यांना तात्काळ घटनास्थळी बोलवले आणि त्यांच्या पर उपस्थितीत त्यांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून दोन किलो दोनशे पाच ग्रॅम चरस, ज्याची किंमत एक कोटी दहा लाख पंचवीस हजार रुपये आहे, एवढ्या रकमेचा जो आहे अंमली पदार्थ जप्त केलेला आहे. आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद हारून हजरत अली सिद्दकी, राहणार मुंब्रा. त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या आरोपीला कोर्टात सा हजर केल्यानंतर मान्य कोर्टाने त्याला आठ डिसेंबरपर्यंत पी सी आर दिलेला आहे.
मॅडम, जप्त केलेला मॅडोफ्रिन शहरात कोणत्या मार्गाने आणलं जात होतं?
आता हा जो आहे तो जम्मू काश्मीर राज्यातून विक्रीसाठी घेऊन येत असल्याचं आपल्या प्रथमदर्शनी तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि या आरोपी विरुद्ध अजमेर राजस्थान या ठिकाणी देखील गुन्हा दाखल झालेला आहे. आधीचा पूर्वचा त्याचा रेकॉर्ड आहे आणि याचा देखील आपण अजून तपास करत आहोत.
मॅडम, अटकेतील जे आरोपी आहे कोणत्या ड्रग रॅकेटशी जोडले जोडलेला आहे?
त्याचा आपण तपास करत आहोत.
ही कारवाई पोलिसांनी किती दिवसापासून ट्रॅक केली होती?
तपासांती ट्रॅक केलेली नव्हती, चान्स रेट आपल्याला मिळालेली आहे. आपल्याला संशयित आरोपी मिळाल्यानंतर आपण त्याची झडती घेतलेली आहे.
मॅडम, परिसरातून अजून कोणते साथीदार किंवा मुख्य पुरवठा शोधले जात आहेत का?
आपण त्याचा शोध घेत आहोत. सध्या तरी एकच आरोपी आपल्या अटकेमध्ये आहे.
आणि पुढील तपासी जी जी दिशा आहे, फॉरेन्सिक व नेटवर्क तपास कशी राबवली जाणार आहे?
फॉरेन्सिक तपास आपण जे आहे रेड केल्यानंतर केलेला आहे आणि त्याचे जे आहे सॅम्पल्स वगैरे आपण तपासण्यासाठी पाठवू आणि त्यानंतर जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढील तपास आपण करू.
याच्यावर पहिला कुठले गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
त्याचा आपण रेकॉर्ड तपासत आहोत. सध्या तरी अजमेर राजस्थान इकडचा त्याच्याकडे गुन्हा आहे एवढा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे.
Thank you ma'am.